अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पुन्हा एकदा आपण F one वैशालीबद्दल शेतकऱ्याकडनं जाणून घेणार आहोत. आज तारीख आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. सव्वीस जुलै दोन हजार चोवीस या तारीख या डेटला प्लॉटची कंडिशन कशी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आता सध्या आपण पिंपळनेर साक्री या ठिकाणी लाईव्ह शेतकऱ्याची मुलाखत घेत आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव अक्षय भीमराव बैरम.
हं, हं.
मी मुक्काम डोंगरे दिगर, तालुका साक्री, जिल्हा.
हां, तुम्ही जी व्हरायटी लावली त्या व्हरायटीचं नाव काय?
F one Vaishali.
अ, किती महिने झाले लागवड करून?
दोन अडीच महिने झाले असतील.
ओके, दोन अडीच महिने झाले. आणि तोडे किती झाले असतील तर दोन अडीच महिन्यामध्ये?
पहिला तोडण झालं.
पहिला तोडा झाला आणि पाणी कमी होतं ना तुम्हाला?
हा, पाणी कमी होतं म्हणून.
ओके, पाणी कमी होतं म्हणून. आणि तर आता सध्या माल लागलेला आहे का झाडाला? माल दाखवा बरं.
हा, थोडंफार उरलेलं आहे, बाकीचं तोडलं गेलेलं आहे.
तोडा झालेला आहे का?
हा.
तर आता जो माल आहे तो दाखवा बरं. हां, शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता अडीच महिन्याचा प्लॉट झालेला आहे. मिरचीची क्वालिटी बघू शकता, तोडा पण झालेला आहे, तरी पण मागे पण परत मिरची आहे. हे बघा माल. अ, तुम्ही पाच सहा मिरच्या तोडा बरं. F one Vaishali तोडायला कशी सोपी आहे का तोडायला?
हा, सोपी.
एकदम जबरदस्त अशी क्वालिटी, लांबी पण चांगली आहे ना? कॅमेरा पुढे दाखवा बरं.
हा.
हां, शेतकरी बांधव, तुम्ही बघू शकता ही आहे अ, कृषी तंत्र सीडची F one वैशाली. एकदम जबरदस्त अशी व्हरायटी, क्वालिटी पण एकदम जबरदस्त अशी हिरवीगार मिरची. अ, पूर्ण प्लॉट दाखवा बरं तुमचा. हा प्लॉट आहे F one वैशालीचा, पिंपळनेर साक्री या ठिकाणी हा प्लॉट आहे. अडीच महिने पूर्ण, एकदम जबरदस्त अशी variety F one Vaishali. Sir, त- तुमच्या म्हणजे आपल्या व्हरायटी ब बरोबर बाकीच्या शेतकऱ्यांनी पण अ, मिरची लावली असेल ना बाकीच्या एरियामध्ये?
हा, लावली होती ना.
त्यांची काय परिस्थिती आहे?
खराब झाली आता, उप उपटण्यात आली असेल.
ओके, आणि तुम्ही अडीच महिन्यामध्ये किती प- फवारणी केली या प्लॉटला?
दोन तीन फवारण्या केली असेल.
दोन तीन फवारणी केल्या आहेत का?
हा.
अ, मार्केटमध्ये आता सध्या रेट काय भेटतोय?
आता सध्या कमी झालंय,
हं, हं.
चाळीस एक्केचाळीस पर्यंत चालू आहे.
ओके, चाळीस एकेचाळीस पण.
पण बाकी जास्त रेट आहे हिला.
हं. म्हणजे बाकीच्या व्हरायटीपेक्षा जास्त रेट भेटतो का आपल्या व्हरायटीला?
हा, जास्त आहे.